जालन्यात गोवंशीय जनावरांची अवैध वाहतूक करणारा बोलेरो पिकअप गोरक्षकांनी पकडला. जालना शहरातील विशाल कॉर्नर परिसरात करण्यात आली कारवाई. चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, दोन लाख अडतीस हजारांचा मुद्देमाल जप्त, एकावर गुन्हा दाखल. आज दिनांक अठ्ठावीस शुक्रवारी रोजी सकाळी आठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार शह जालना शहरातील केजीएन चौक विशाल कॉर्नर परिसरातून जनावरांची भरलेला पिकअप वाहन पकडण्यात गौरक्षकांना यश आलं. हे वाहन संशयितरित्या शहराकडे येत असल्याची माहिती मिळताच गौरक्षकांनी पाठलाग करून पिकअप ताब्यात घेत पोलिसांच्या हवाली केलं. बोलेरो पिकअप क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी दहा एकवीस हा गोवंशीय जनावरांची विनापरवाना वाहतूक करत असल्याची माहिती गोरक्षकांना मिळाली होती. त्यावरून गोरक्षकांनी काल दिनांक सत्तावीस गुरुवारी रोजी विशाल कॉर्नर परिसरात सदरील पिकअप अडवला. पाहणी केली असता वाहनात सात जनावरे विनापरवाना वाहतूक करताना आढळली. जनावरांच्या वाहतुकीबाबत वाहन चालकाला विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे गोरक्षकांनी तात्काळ चंदनझिरा पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत व पिकअपसह अवैधरित्या वाहतूक केली जाणारी जनावरे ताब्यात घेतली. मिळालेल्या माहितीनुसार पिकअपमध्ये एकूण सात बैल आढळून आले. या जनावरांची किंमत अंदाजे अडतीस हजार तर पिकअप वाहनाची किंमत दोन लाख असल्याने एकूण दोन लाख अडतीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. जप्त केलेले सर्व सात बैल जालना शहरातील एका गौशाळेत सुरक्षित ठेवण्यात आले आहेत. या प्रकरणी रवी देशमुख यांच्या फिर्यादीवरून शेख सलमान शेख रहमतुल्ला राहणार मुंडेगाव तालुका जिल्हा जालना यांच्या विरोधात चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील जनावरे जुना जालना भागात कत्तलीसाठी जात असल्याचा आरोप गोरक्षकांनी केला. नेहमी या गाडीमध्ये अवैधरित्या गोवंश जनावरांची वाहतूक करण्यात येत आहे. जुना जालना आणि मंगळ बाजारमध्ये कटलीसाठी खाटीक समाजाला सप्लाय करण्यात येत असल्याचा आरोप गोरक्षकांनी केला असून या संदर्भात त्यांनी चंदनझिरा पोलिसांकडे माहिती देखील दिली आहे. काही दिवसापूर्वी याच गाडीत गोवंश घेऊन जात असताना अडवण्यात आला होता. त्यावेळी या गाडी मालकासोबत आठ ते दहा जणांनी गोरक्षकावर हल्ला करण्यात आल्याची माहिती गोरक्षकांनी माध्यमांशी बोलताना दिली.